कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
सोलापूर लोकसभेसाठी इच्छुक असलेले शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधीर खरटमल यांनी पुण्यात जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे खरटमल हे मोठ्या पवारांना सोडून अजितदादांसोबत जाणार का? खरटमल यांच्यासोबत ईडीचे माजी आमदार रविकांत पाटील यांनीही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीची चर्चा सोलापूरच्या राजकारणात चांगलीच रंगली आहे. सुधीर खरटमल आणि माजी आमदार पाटील यांनी सोलापूर येथील लिंगायत भवन, उजनी धरण, सोलापूर समांतर जलवाहिनी, मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर स्मारक आदीला निधी मिळावा यासाठी आपण मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना भेटलो आहोत, असे या दोघांनी पवारांच्या भेटीनंतर सांगितले. सोलापुरातील या प्रश्नासंदर्भात मंत्रालयात लवकरच बैठक लावण्यात येईल, त्या बैठकीला तुम्हा दोघांना बोलावण्यात येईल, असे अजित पवार यांनी त्या दोघांना सांगितले आहे. त्यामुळे सोलापूरच्या प्रश्नावर या दोघांनी उपमुख्यमंत्री पवार यांची भेट घेतली असली तरी त्याची राजकीय चर्चा मात्र चांगलीच रंगली आहे. सुधीर खरटमल हे काँग्रेस नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होती. शिंदे यांच्या प्रत्येक निवडणुकीचे नियोजन खरटमलच पाहायचे. मात्र 2 वर्षापूर्वी खरटमल यांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी शरद पवार यांची भेट घेऊन सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छाही व्यक्त केली होती. त्यानंतर आमदार रोहित पवार यांनी सोलापूर लोकसभेबाबत एक विधानही केलं होतं. त्यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीत कलगीतुरा रंगला होता. अजित पवार यांनी युतीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतरही खरटमल हे शरद पवारांसोबत होते. मात्र जागा वाटपाची चर्चा सुरू झाल्यानंतर खरटमल हे शांत होते. मात्र आता त्यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याने ते अजितदादांच्या राष्ट्रवादीत सामील होतात का हे पाहावे लागणार आहे. रविकांत पाटील हे सोलापुरात राहून कर्नाटकातील इंडी मतदारसंघातून 2 वेळा निवडून आले होते. कर्नाटकच्या मागील वर्षी झालेल्या निवडणुकीतही त्यांनी नशीब आजमावून पाहिले होते, मात्र त्यात त्यांना अपयश आले. सध्या पाटील हे राजकीयदृष्ट्या शांत आहेत. मात्र पाटील यांच्या दोन्ही भावांची मुलं राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसची चाचपणी करत आहेत अशी चर्चा आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.